नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या चिंताजनक आकडेवारीबद्दल आणि राज्यातल्या शेतकऱ्यांच्या अवस्थेविषयी. शेतकरी नावाचा हा वर्ग भारताचा, महाराष्ट्राचा कणा म्हणवला जातो. पण गेल्या काही वर्षात विशेषतः दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं जे प्रमाण आहे, ज्या पद्धतीनं ते वाढत चाललंय ते पाहता ही वाक्य पोकळ बनली आहेत याची खात्री पटते. नुकत्याच समोर आलेल्या सरकारी आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तीन महिन्यातच सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. म्हणजे दररोज जवळपास आठ ते दहा शेतकरी आपलं आयुष्य संपवत होते. ही आकडेवारी आज ऐकू येणाऱ्या विकास आणि वृद्धीच्या कथनाला थेट छेद देणारी आहे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती, सोयाबीनसारख्या पिकांचा भावांतराचा प्रश्न, इतर पिकांचं नुकसान आणि राजकीय धोरणांचा अभाव याबाबत आज आपण एक प्रकाशझोत टाकूयात. महाराष्ट्रात शेती संक्रमणाच्या काळातून जाते. शेती हा इथल्या शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय, पण या व्यवसायातला तोटा हा सहन करण्याच्या पलीकडे गेलाय. कारण शेतीत लागणारी सामग्री जसं की बियाणं, खतं, कीटकनाशकं यांचे भाव गगनाला भिडलेत. पण शेतकऱ्यांनी मेहनत घेऊन पिकवलेल्या मालाला बाजारात योग्य भाव मिळत नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर सोयाबीनचं घेऊया. महाराष्ट्रात सोयाबीन हे खूप मोठं पीक आहे, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात. मात्र यंदा सोयाबीनला हमीभावापेक्षाही कमी किंमत मिळते. शेतकऱ्यांना प्रति क्विंटल चार हजार ते साडेचार हजार रुपये भाव मिळतोय, तर खर्च यापेक्षा कित्येक पटीने जास्त. मग शेतकरी कर्ज घेतो सावकाराकडून किंवा बँकेकडून आणि कर्जाचा हप्ता फेडायची वेळ आली की त्याच्याकडे पैसा येत नाही. यातूनच मग हताशा वाढते आणि शेतकरी टोकाचं पाऊल उचलतात. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमध्ये एकट्या बीड जिल्ह्यात तीनशे चौदा, नांदेडमध्ये दोनशे बारा, धाराशिवमध्ये दोनशे सात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ही आकडेवारी आपल्याला हे सांगते की आपली व्यवस्था कुठंतरी कमी पडते. यातला सोयाबीनचा प्रश्न सध्या गंभीर होत चाललाय. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की सरकारनं भावांतर योजना आणावी. म्हणजे जर बाजारात सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा कमी असला तर सरकार ती तूट भरून काढेल. पण ही योजना अजूनही कागदावरच आहे. शेतकऱ्यांना वाटतंय की सरकार फक्त आश्वासनं देतं, पण प्रत्यक्षात काहीच होत नाही. मागच्याच महिन्यात म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात सोयाबीनच्या लागवडीचं प्रमाण बासष्ट टक्क्यांपर्यंत गेलं, पण पावसाचा खंड पडल्यामुळं आणि भाव कमी मिळाल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सोयाबीनचा भाव स्थिर नसतो आणि याचा परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर होतो. जर सरकारनं भावांतर योजनेला गती दिली तर शेतकऱ्यांना किमान आधार मिळेल, पण सध्या तरी ही मागणी हवेतच आहे.
सोयाबीन व्यतिरिक्त इतर पिकांचीही तीच अवस्था आहे. ऊसाचं उदाहरण घेऊया. ऊसाला रासायनिक खतांचा अतिवापर झाल्यामुळे हेक्टरी उत्पादकता वीस ते तीस टक्क्यांनी कमी झाली आहे. ज्वारीचं क्षेत्रही कमी होतंय आणि याचा परिणाम पशुधनावर होतोय. पशुधन कमी झालं तर दूध उत्पादन घटेल, म्हणजे एका पिकाच्या नुकसानाचा परिणाम संपूर्ण शेतीच्या साखळीवर होतो. सोबतच दूध दराबाबतची शेतकऱ्यांची तगमगही आपल्या ओळखीचीच आहे. कापूस, हळद, मका यासारख्या पिकांनाही योग्य भाव मिळत नाही. यंदा कापसाची लागवड अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंतच झाली, कारण पावसाच्या अनियमिततेमुळे शेतकरी सावध झाले. नैसर्गिक आपत्ती, कीड रोगांचा प्रादुर्भाव आणि पाण्याचा अभाव यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. त्याचसोबत कीटकनाशकं, बियाणं यात होणारी फसवणूक वेगळीच. आता यातून बाहेर पडण्यासाठी शेतकऱ्यांना विमा संरक्षण, सिंचन सुविधा आणि कर्जमाफी यासारख्या गोष्टींची गरज आहे. पण सरकारच्या योजना या गोष्टींचा नीट विचार करत नाहीत. सरकारकडून शेतकऱ्यांना समोर ठेवून अनेक योजना जाहीर केल्या जातात, जसं की पीक विमा योजना, सूक्ष्म सिंचन योजना किंवा राष्ट्रीय फलोत्पादन अभियान. पण या योजना अनेकदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचूच शकत नाहीत. उदाहरणार्थ उभारी टू पॉईंट ओ हा कार्यक्रम शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना मदत करण्यासाठीचा, पण याची अंमलबजावणी नीट होत नाही. शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ मिळण्यासाठी अनेक अडचणी येतात. कागदपत्र, ऑनलाईन अर्ज आणि नोकरशाहीचा त्रास. शिवाय सरकारचं धोरण शेतमालाला हमीभाव देण्यावर लक्ष केंद्रित करत नाही. एम एस पी म्हणजे किमान आधारभूत किंमत ही फक्त कागदावरच दिसते. प्रत्यक्षात शेतकऱ्यांना बाजारात कमी भावात माल विकावा लागतो. याशिवाय शेतीसाठी कर्ज मिळणेही अवघड झालंय. बँक ऑफ महाराष्ट्रसारख्या बँका कर्ज तर देतात, पण त्यासाठी इतके नियम आणि अटी असतात की शेतकरी तिथंही अडकतो. सरकारनं दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार असं आश्वासन दिलं होतं, पण आज दोन हजार पंचवीस मध्येही ती आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत. शेतीबाबत आणखी एक मोठी समस्या आहे आणि ती म्हणजे जागृतीचा अभाव. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कांबद्दल, सरकारी योजनांबद्दल आणि आधुनिक शेती पद्धतींबद्दल पुरेशी आणि वक्तशीर माहिती मिळत नाही. उदाहरणार्थ hedging डेस्क नावाची संकल्पना, जी शेतकऱ्यांना बाजारातल्या जोखमीपासून वाचवण्यासाठी आहे. या योजनेचा संबंध शेतमालाच्या futures market म्हणजे भविष्यातल्या बाजारभावांशी आहे. पण किती शेतकऱ्यांना याची माहिती आहे? सरकारनं याबाबतच्या जागृतीसाठी प्रशिक्षण कार्यक्रम राबवायला हवे, पण तसं होताना दिसत नाही. गावागावात शेतकरी कार्यशाळा होतात, पण तिथंही फक्त मोठमोठ्या अधिकाऱ्यांची भाषणं होतात आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत असा अनुभव आहे. याशिवाय शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचं मार्केटिंग म्हणजे विपणन कसं करायचं हेही शिकवलं जात नाही. परिणामी शेतकरी मध्यस्थांच्या हातात म्हणजे एजंटच्या हातात अडकतो आणि त्याचा माल कमी भावानं विकायला मजबूर होतो.
त्यात दोन जुलै म्हणजे कालच इंडियन एक्सप्रेसच्या पार्थसारथी बिस्वास यांची ही बातमी पहा. futures मार्केटमधल्या या hedging डेस्कची सुविधा कापसाला सुरू होते, मक्याला सुरू होते, पण सोयाबीनला मात्र ही सुविधा वापरता येत नाही. बाजारातल्या सट्टाबाजावर आळा घालण्याची गरज सांगत सेबीनं सोयाबीनच्या फ्युचर्स व्यापारावर बंदी घातली. तेव्हापासून सोयाबीनचे शेतकरी आणि फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या हा प्रश्न विचारत आहेत की सोयाबीनवर हा अन्याय कशासाठी? सरते शेवटी शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बाबतीत बऱ्याचदा दुर्लक्षित राहणारा मुद्दा म्हणजे भारतीय धोरणांवर जागतिक धोरणांचा पडलेला प्रभाव. जागतिक नाणेनिधी म्हणजे I am F आणि गॅट करारानंतर भारतात शेती धोरणांमध्ये मोठे बदल झाले. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक उदारीकरणानंतर I am एफच्या सल्ल्यानं भारतात शेती क्षेत्रात बाजारपेठ केंद्रित धोरणं स्वीकारावी लागली, ज्यात अनुदानं कमी करणं, आयात निर्यात निर्बंध शिथिल करणं आणि खाजगीकरणाला चालना देणं यांचा समावेश होता. गॅट करार विशेषतः एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये स्थापन झालेल्या जागतिक व्यापार संघटना म्हणजे डब्ल्यू टी ओ अंतर्गत कृषी करारानं शेतीमालाच्या व्यापारावर जकात आणि निर्बंध कमी करण्यावर भर दिला, ज्यामुळे भारतीय शेतकऱ्यांना जागतिक बाजारपेठेत स्पर्धा करावी लागली. यामुळे काही शेतकऱ्यांना फायदा नक्कीच झाला, पण सोयाबीन आणि कापूस यासारख्या पिकांना स्थिर भाव मिळण्यात अडचण येऊ लागली. I am एफनं शेतीतून औद्योगिक समाजाकडे वाटचाल करण्यासाठी ऑफलोडिंग तंत्र सुचवलं, ज्यात शेतीवरील अवलंबित्व कमी करून शेतकऱ्यांना सेवा आणि उद्योग क्षेत्रात रोजगार उपलब्ध करून देण्याचा सल्ला दिला गेला. भारतात मात्र याचा प्रभाव संमिश्र राहिला. शहरी भागात औद्योगिकरण वाढलं, पण ग्रामीण भागात मात्र पुरेशा रोजगार संधी उपलब्ध झाल्या नाहीत आणि त्याचवेळी शेतीत असलेल्या अस्थिरतेमुळं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात. यामुळे शेती धोरणांमध्ये स्थानिक गरजा आणि जागतिकीकरण यांच्या द्वंद्वात शेतकरी भरडला गेला. आता प्रश्न येतो, यातून मार्ग कसा काढायचा? पहिलं म्हणजे सरकारनं भावांतर योजना तातडीनं लागू करावी. सोयाबीन, कापूस, ज्वारी यासारख्या पिकांना हमीभाव मिळायला हवा. दुसरं म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि सुलभ कर्ज पुरवठा व्हायला हवा. तिसरं म्हणजे सिंचनाची व्याप्ती लवकरात लवकर वाढायला हवी, जेणेकरून पावसाच्या स्वभावावर शेतीचं अवलंबित्व कमी राहील. चौथं म्हणजे शेतकऱ्यांसाठी गावागावात जागृती शिबिरं घ्यायला हवीत, जिथं त्यांना आधुनिक शेती, विमा योजना आणि मार्केटिंगची माहिती मिळेल. पाचवं म्हणजे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना तातडीनं मदत करायला हवी, मग ती आर्थिक असो, शिक्षणाची असो किंवा जोडधंद्याची. आणि सरते शेवटी शेतकरी आणि शासन या दोन्ही घटकांनी जागतिक तापमानवाढ आणि हवामान बदल यांचा गांभीर्यानं विचार करायला हवा. या संकल्पना फक्त पर्यावरणवाद्यांच्या चर्चांचं खाद्य नाहीत, ते मुद्दे जगाच्या पटलावरून आपल्या बांधापर्यंत कधीचेच पोचलेत. त्यामुळे या चर्चेपासून पळ न काढता त्यांना सामोरे जात शेतीमध्ये व्यापक बदल घडवून आणायची गरज. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.